नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. थोडासा वेगळा विषय, महत्वाचा विषय आहे आणि तुमच्या आणि माझ्या आयुष्याशी निगडीत असलेला विषय आहे आणि म्हणून अगदी मनपूर्वक काँग्रेस पक्षाचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी पुष्पा फ्लावर नाही काय ते जे आहे ते, आणि तो चांगला अभिनेता आहे, म्हणजे त्याचे अनेक चित्रपट मी स्वतः पाहिलेले आहेत, तो उत्तम अभिनय करतो, खास करून मारधाडीचे जे चित्रपट आहेत ते ते उत्तम पद्धतीनं करतो. तर अशा अल्लू अर्जुनला आत्ता अटक झालेली आहे. ती मुंबई झाली की हैदराबादमध्ये झाली याची तपशील यायची आहे, पण कायद्यापुढं सगळे सारखेच आहेत हे दाखवून देण्याची संधी तेलंगणातल्या काँग्रेस पक्षानं देशाला दाखवून दिली, म्हणून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. हा साधा प्रकार नाहीये. बघा, हैदराबादमध्ये जेव्हा पुष्पा जो काही सेकंड पार्ट आलाय, the rise वगैरे, तर त्याचं प्रीमियर असताना ही जी दुर्दैवी महिला आहे 29 वर्षाची रेवती नावाची, ती आणि तिचा छोटासा चिमुरडा बाळ हे तिथे झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये जखमी झाले आणि दुर्दैवानं रेवती आज आपल्यामध्ये नाहीये. 9 वर्षाचा जो छोटासा त्याचा बाळ आहे त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. ही घटना कशी घडली तर जेव्हा पुष्पा चित्रपटाचं प्रीमियर तिथे होतं तेव्हा अल्लू अर्जुन हा तिथे आला, पोलिसांना कुठलीही कल्पना त्यांनी दिली नाही असं सुरुवातीचं व्हर्जन आलं. नंतर ह्या गोष्टी हळूहळू स्पष्ट होत गेल्या की अल्लू अर्जुन आलाय म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तिथे प्रेक्षक जमले त्याला पाहण्यासाठी. आता प्रेक्षकांच्या ह्या मनोवृत्तीबद्दल स्वतंत्रपणे बोललं पाहिजे, पण माझा पर्सनल एक्सपिरियन्स पण मी एकदा तुम्हाला सांगेन याबद्दलचा. तर तिथे चेंगराचेंगरी घडली, अनेक लोक जखमी झाले आणि दुर्दैवाने या महिलेचा मृत्यू झाला. पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा असा दाखल केला की अल्लू अर्जुन चित्रपटाचे काय व्यवस्थापक, दिग्दर्शक आणि ज्या चित्रपटगृहामध्ये स्क्रीनिंग झाली त्याचे व्यवस्थापक यांनी योग्य ती काळजी घेतली नाही म्हणून त्यांच्यावरती कल्पेबल होमिसाइड म्हणजे मृत्यूला कारणीभूत ठरणं ह्या कलमाखाली 109 भारतीय संहितेप्रमाणे आणि 104 अन्वये गुन्हे दाखल केले. आणि त्याबरोबर आणखीन एक महत्वाची घटना घडली. तिथल्या एका वकील महोदयांनी नॅशनल ह्युमन राईट कमिशनकडे धाव घेतली आणि हे मानवी काय जो हक्क असतात आपले त्याचंही उल्लंघन आहे असं म्हटलं आणि 10 कोटी रुपयाची नुकसान भरपाई ह्या दुर्दैवी महिलेच्या पतीच्या मार्फत त्यांनी मागितली. म्हणून मी म्हणतो की सिव्हिल सोसायटी जेवढी जागरूक असेल तेवढे आपल्याकडे अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन योग्य तो निवाडा करण्याच्या दृष्टीनं पाऊल पुढं पडेल. सरकार कॅपेबलच हवं, कारण सरकार कॅपेबल नसेल तर काय होतं त्याचं मी पुण्यातलं उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. पण आता हा सगळा आधी घटनाक्रम मी सांगतो. नंतर मग अल्लू अर्जुननी 25 लाख रुपयाची नुकसान भरपाई त्या महिलेला जाहीर केली, ती दिली पण असेल. आणि तो स्वतः उच्च न्यायालयामध्ये गेला आणि तो म्हणाला की ते FIR quash करा, प्रोसिडिंग थांबवा. पण ती काही प्रोसिडिंग थांबली नाही ना FIR quash झाला नाही. FIR quash करण्याचं प्रोव्हिजन हे उच्च न्यायालयांना मिळालेल्या अधिकारांतर्गत येतं. म्हणजे माझा त्या घटनेशी थेट संबंध नाही, त्यामुळे माझ्या विरोधातला FIR रद्द करा अशी त्याची प्ली होती, परंतु ती न्यायालयाने मानली नाही. आणि आता पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केली कल्पेबल होमिसाइडच्या गुन्ह्यामध्ये. मी त्याच्या FIRची कॉपी मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. काँग्रेस पक्षाचं मनपूर्वक अभिनंदन यासाठी की कायद्यापुढे सगळे सारखे आहेत हे वाचून ते इतक्या वेळेला बोलून गुळगुळीत झालेलं वाक्य आहे. आपल्याकडे कायद्यापुढे कुणीही सारखा नाहीये. जे प्रतिष्ठित राजकारणी, अभिनेते आणि इन्फ्लुएन्शियल असलेले, इन्क्लुडिंग पत्रकार, ह्या मंडळींच्यासाठी कायदा हा कायमच झुकलेला आहे असं दिसतं. त्यातल्या त्यात हा जो वरचा इलिट क्लास आहे, चित्रपट अभिनेते आणि राजकारणी यांच्यासाठी तर हा कायदा हा केवळ केवळ आणि केवळ त्यांना फायदेशीर ठरेल अशा पद्धतीनं वापरायची गोष्ट आहे. बीडचं उदाहरण ताजं आहे आणि बीडमधल्या घटनेबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत, त्याच्यावरती पण आमचं काम चालू आहे. पण मला काँग्रेस पक्षाच्या सरकारचं अभिनंदन का करायचंय? विजय थलापतीचं उदाहरण आहे की विजय थलापतींनी जो मेळावा आत्ता घेतला त्या मेळाव्याला रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली. विजयचे जवळपास सगळे चित्रपट मी बघितलेले आहे. आणि विजयनी एक राजकीय भूमिका घेतली, तो म्हणाला की मी आता इथून पुढे चित्रपट करणार नाही, मी फक्त राजकारण करेन. त्या रेकॉर्ड ब्रेक गर्दीमुळं तामिळनाडूतलं सरकार हललेलं आहे, हादरलेलं आहे. कारण त्यांना माहिती आहे की दाक्षिणात्यामध्ये हा चित्रपटाच्या कॅरेक्टरचा जो काही करिश्मा आहे तो करिश्मा इतका मोठा आहे की ते काही करू शकतात. म्हणजे आंध्र प्रदेश हेच ते उदाहरण आहे की NT Ramarao ज्यांनी चित्रपटातनं संन्यास घेतला 6 महिने आधी फक्त निवडणुकीच्या, आणि 6 महिन्यानंतर काय झालं तर NT Ramarao यांचं सरकार आंध्र प्रदेशमध्ये आलं. आता त्यांचेच जावाई हे शेजारच्या आंध्र प्रदेशमधले मुख्यमंत्री आहेत चंद्राबाबू नायडू.
तर हा इतिहास आहे. म्हणजे तिथे असलेली जी फॅन फॉलोईंग आहे, ती फॅन फॉलोईंग एवढी मोठी आहे की ती रिस्क घेतली आहे तेलंगणा सरकारनं, भले काय व्हायचं ते हो, पण आम्ही अल्लू अर्जुनला अटक करू आणि कायद्यापुढे सगळेजण सारखे आहेत हे दाखवून देऊ. अर्थात हे माझं आत्ता फेस व्हॅल्यूवरचं स्वतःचं ऑब्झर्वेशन आहे आणि त्याच्यात किती आणखी राजकीय पदर दडलेले ते माहीत नाही, पण ही राजकीय इच्छाशक्ती त्यांनी दाखवली. दोन बाबतीत होती. एक तर गुन्हा दाखल करण्याची दाखवली, त्याबद्दल अभिनंदन. अरेस्ट करण्याची दाखवली, त्याबद्दल दुहेरी अभिनंदन. कारण आपल्याकडे गुन्हे दाखल होतात, तोंड देखलेपणा केला जातो आणि पुढे काही होत नाही. बीडचंच उदाहरण पुन्हा तेच की एका सरपंचाला, की जो बिचारा तीन तीन वेळेला निवडून आलाय जनतेच्या पाठिंब्यावरती, त्याला इतक्या भीषण पद्धतीनं मारलंय, त्याच्या कपाळापासून ते घोट्यापर्यंत त्याचा जीव जाईल इतक्या मोठ्या त्याच्या अंगावरती जखमा झाल्यात. कोण मंडळी आहेत ही? आपल्या इथे राजकीय दृष्ट्या इन्फ्लुएन्स असलेली ही मंडळी आहे की ज्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल हा झाला नाही की त्यांनी ह्या व्यक्तीच्या मृत्यूला ते कारणीभूत आहेत. आता सुरेश धसांनी पत्र लिहिलंय की ह्यातले मास्टर माइंड कोण आहेत ते शोधा, पण तिथे गुन्हा काय दाखल झाला तर तुम्ही खंडणी मागितली 2 कोटी रुपयाची. हे महाराष्ट्राचं आजचं वास्तव आहे. आणि मी आता पुण्यातली गोष्ट तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये 4 दिवसापूर्वी बावधन परिसरामध्ये एक पर्सनल खाजगी वाढदिवसाचा कार्यक्रम होता. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे सार्वजनिकरित्या 10च्या नंतर ऑडिओ इन्स्ट्रुमेंट वापरायला परवानगी नाही. शंकर महादेवन आणि त्यांचे चिरंजीव हे त्या वाढदिवसाच्या सोहळ्याचे मुख्य कलाकार होते. हा कार्यक्रम किती वेळ चालला? पहाटे 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालला आणि इतकी प्रचंड प्रमाणामध्ये तिथे नॉईज पोल्युशन आणि कायद्याच्या सगळ्या चौकटीला ध्वस्त केलेलं होतं की त्याच्यानंतर बावधनमधले 150 लोक पोलिसांच्याकडे गेले. सकाळी 10 वाजल्यापासून ह्या लोकांनी 4 वाजेपर्यंत तिथं ठिय्या केला आणि शेवटी पोलिसांना सांगितलं की कमीत कमी नॉईज पोल्युशनचा गुन्हा तरी दाखल करा. आणि मी हे जे सांगतोय ना, हे सगळं ट्विटर, इंस्टाग्रामवरती आहे आणि पुराव्याची वेगळी गरज पण नाहीये. पुरावा कुणी दिला तर शंकर महादेवांच्या चिरंजीवानं स्वतःच ट्विट केले व्हिडिओ की "The Guru is on peak" and something like this. आणि 5:30 वाजता आम्ही कसा हा परफॉर्मन्स करत होतो ह्याबद्दलचे ते व्हिडिओ आहेत. म्हणजे वेगळ्या कुठल्याही पुराव्याची गरज नव्हती. आता 5:30 वाजेपर्यंत तो कार्यक्रम झाला. काय करावं पोलिसांनी? याच्यामध्ये जो आयोजक होता, ज्याचा हा वाढदिवस होता, त्याच्यावर गुन्हा नाही. ज्यांनी तिथे परफॉर्मन्स केला त्या शंकर महादेव आणि इतर कोणत्याही मंडळीवरती गुन्हा नाही. होणारच नाही तो गुन्हा दाखल, कारण हे बावधनच्या लोकांनी तक्रार केली ते सामान्य नागरिक आहेत. म्हणून मी म्हटलं की जोपर्यंत तुम्ही हे असे जे बडे धेंडे आहेत अल्लू अर्जुन सारखे, त्यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करून त्यांना कोठडीत पाठवत नाहीत, तोपर्यंत लोकांचा खरंच ह्या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे ह्याबद्दलचा विश्वास बसणार नाही. आणि म्हणून मी म्हणलं की काँग्रेस सरकारचं मनपूर्वक अभिनंदन. त्यांचा राजकीय भाव काय असेल ते असो, पण त्यांनी ते धाडस दाखवलं. सोपं नाही आहे. आज अल्लू अर्जुनची जी फॅन फॉलोईंग आहे ती प्रचंड आहे. म्हणजे आता असं पण होईल, कारण मी दुर्दैवानी तिथे काही घडलेल्या घटनांचा, म्हणजे बॉम्बस्फोटापासून ते तिथल्या दुर्दैवी मुख्यमंत्र्यांच्या अपघाती मृत्यूचा सगळं कव्हरेज तिथे जाऊन केलेलं आहे. जेव्हा दुर्दैवानी तिथल्या मुख्यमंत्र्यांचा हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये निधन झालं, त्यानंतर पुढची 3 दिवस तिथे फक्त आत्महत्या होत होत्या. 47 एक लोकांनी आत्महत्या केल्या त्या काळामध्ये. ते वाईडली रिपोर्ट झालं, खऱ्या खोट्या ह्या त्या त्या 3 दिवसात तर काही कळणार नाही, पण ही तिथे पद्धती आहे. आता जयललिता गेल्यानंतर सुद्धा, त्याही स्वतः चित्रपट अभिनेत्रीच होत्या, तर त्या गेल्यानंतर सुद्धा ते तमिळनाडूमध्ये बऱ्याच आत्महत्या झाल्या. तर तिथे असलेली फॅन फॉलोईंग प्रचंड मोठी आहे. आपल्याकडे अशी फॅन फॉलोईंग चित्रपटाच्या अभिनेत्यांना नाहीये. ते ओपिनियन मेकर जरूर आहेत, नाना पाटेकर हे ओपिनियन मेकर आहेत, ते चांगल्या पद्धतीनं भाष्य करू शकतात, पण तिथे तो जो फॅन फॉलोईंगचा भाग आहे तो राजकीय दृष्ट्या खूप संवेदनशील आणि सक्रिय असताना सुद्धा आंध्र प्रदेश, सॉरी, तेलंगणाच्या पोलिसांनी आणि तेलंगणा सरकारनं अशा पद्धतीची पॉलिटिकल will दाखवली, त्यामुळं त्यांचं अभिनंदन. ते काँग्रेसचं सरकार आहे आणि म्हणून ते अभिनंदन केलं म्हणून काही जणांना, काही प्रेक्षकांना वाईट वाटू शकतं, पण जे खरं आहे, जे योग्य आहे त्याचं कौतुक केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. मला आठवतं, मला आता जाहीर नाव घेताना नाही, पण एका दिवंगत मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवानं जेव्हा त्यांचे काही मित्र हे ड्रग्ज घेत असताना पोलिसांच्या तावडीत सापडले असं म्हणतात, त्यावेळेला हस्तक्षेप करून त्यांची सोडवणूक केली होती. फार ह्याच्यासाठी गुगल पण करायची गरज नाही. तुम्हाला तुमचे जर कोणी मित्र असतील आणि अगदी तुम्हाला हे तपशील आठवत असतील तर लगोलग तुम्हाला ते नाव आणि ते अभिनेते कोण असतील याची तुम्हाला जाणीव होईल. आपल्याकडे संजय दत्त जेलमध्ये केव्हा गेला? जेव्हा टाडा अंतर्गत त्याच्याकडे ती बंदूक सापडली आणि मुंबईमध्ये बॉम्बब्लास्ट झाले होते, त्या पार्श्वभूमीवरती तो जेलमध्ये गेला. त्यानंतर त्याला झालेली शिक्षा, त्यानंतरचे सगळे घटनाक्रम हे आठवून बघा. म्हणजे ती पण एक आयडियल केस होती, पण पुढे काही घडलेलं नाही. आता आपण ह्या सगळ्या घटनाक्रमावरती बारकाईनं लक्ष ठेवून राहू, कारण हे महत्वाचं आहे. अनेक जणांना असं वाटेल की हा विषय महत्वाचा नाही. माझ्या मते हा सर्वाधिक महत्वाचा विषयापैकी एक विषय आहे आजचा.
अल्लू अर्जुन त्याच्याबद्दल काही वैयक्तिक आकस कोणाला असायचं काही कारण नाही, पण तो जेलमध्ये जाणं हे एका अर्थाने सिम्बॉलिक आहे आणि त्याला पुढे शिक्षा झाली तर ते दुहेरी सिम्बॉलिक असेल की अत्यंत बेजबाबदारपणे तुम्ही क्राऊड मॅनेजमेंटची कुठलीही व्यवस्था नसताना चित्रपटगृहामध्ये जाता, त्यात एका 29 वर्षाच्या तरुणीचा बळी जातो, तिचं छोटं चिमुरडं ते पण जखमी होतं आणि त्यानंतर कोणाला शिक्षा द्यायची? सलमान खान हे तर सगळ्यात मोठं उदाहरण आहे की सलमान खानचं काय झालंय पुढे ते आपण बघतो आहोत की सलमान खाननं लोकं चिरडली, काही नाही घडलं, सलमान खाननं चिंगारा मारला, काही नाही घडलं. त्या पार्श्वभूमीवरती हे अल्लू अर्जुनला थेट अटक करून जेलमध्ये टाकण्याची प्रक्रिया करणं हे मला असं वाटतं की महत्वाचं आहे. कायद्यापुढे सगळे सारखे आहेत ह्या मॅसेजच्या दृष्टीनं महत्वाचं आहे, म्हणून आपण लगोलग लाईव्ह आलेलो आहोत. मला खात्री आहे तुमचीही याबद्दलची काही मतं असतील तर जरूर तुम्ही आमच्या ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ती मतं पोस्ट करा. आम्ही तुमच्या ह्या ज्या प्रतिक्रिया त्याची दखल घेतच असतो. पुन्हा विनंती, आमचं हे जे यूट्यूब चॅनल ते सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, तिथे आम्ही तुम्हाला भेटत राहतो आणि तुम्ही जे काही व्हिडिओ पोस्ट करत असता कमेंटमध्ये त्या आम्ही बघत असतो. धन्यवाद.